करू दे ना मग, आहे का? उतर ना. हा? हा, उतर खाली.
अगं मम्मी, हे बघ अनु कशी बसली, पप्पाला बांधू द्याय ना काय नाही मोळ्या, तशी बसली बघ ना पाटकुळीत.
उतर ना. ते माय आली हाणून तुला, उतर. काय?
काय खेळ आहे ह्यो? मोळ्या कशा बांधायच्या?
बघ नाही.
म्हणले मला असले पप्पा नाही तर आवडत ना, आता का म्हणून आवडायला तर? असं पाठपुळी कसं आवडत का नुसते?
अयो.
आ?
उतर, कंबर दुखायली मग इथून तिथून बाहेर बांधायची.
तिथून आली तशी?
हा, या गमजापासून.
मला वाटलं कडीपासून.
कडीपासून नाही, कडीपासून धरलं होतं ना ढोपराला.
बरं बरं, तुमचाच लाड आहे ते तसं. नाही, चोपून निघाली आता कंबर.
असू द्या, असू द्या, राहू द्या आता.
उतर ना बाळा.
पप्पाला माहिती ना मला पाटकुळी घेतलं होतं तर कसं झालं सोन्याला.
तुझा बी तेच खेळ होता. तसलाच हे बी खेळ वाटतंय.
हा, उतर की.
काय नाही, रोज असंच पाठी बसायचं ना.
मला पाणी आणता पाणी.
कशी बसली या.
मुंबईवानी बसून बसली आहे.
पडती ही माग. पप्पा ताटू भरा, एकदा ताटू भरा.
बरं, असं उभा राहा बरं.
पप्पा उभा राहा ना.
माणसं खरे बांधून बसली आणि ही बसली पाठीवर. हा.
हा, तसंच उभा राहा आता, पडू द्या तिला तसं, धरू नका काय नका त्या पायाला.
या, उतर बाळा, उतर. हे धर गं हिला.
माय मम्मी, ते ड्रेस कोणता आहे का तिचा?
हे कोणतं आहे का ते नव्हती का बंबई की रानू डॅन्स केला तिने याच्यावर, ते ड्रेस आहे.
होय, ते आहे काय?
कोणता आहे का? कोणता ड्रेस? दादाच्या पाठीवर बस जा.
हो, दादाच्या राहिल्या तर जा जा.
जा दादाच्या मोळ्या राहिल्या बांधून. दादाच्या पाठीवर बस ना. बघा कशी आरडती आहे.
मुंबईची राणू आहे.
हा, मुंबईची रानू. आज मुंबईची रानू झाली आणि ते दुसरा ड्रेस घातला की कोणती आहे?
बाय बोली.
बाय गोणी.
ओय.
हा?
मला म्हणली काय की मला मुंबईची राणू मला.
काय झालं?
मला म्हणते मुंबईची राणू मला.
पाणी पिती. बाटली तिकडे भरून ठेवली आहे.
माल झाला पप्पा ट्रॅक्टरचा?
मला नाही झालं. मला आता कुठलं व्हायला हे का नाही? आताच नको ना मग.
आणा आणा लवकर पाणी.
बाटली आहे तिकडे भरून ठेवलेली.
तिकडे येऊ काय मी?
मग आता तिकडे गाडीकडे जायला तुम्ही जा ना करा.
जा ना आता तशी.
आपट्याच्या झाडाखाली जरा.
आपट्याचं झाड कुठं या? तिथं बसू नका, तिथं कुपाटी आहे आपट्याच्या झाडाखाली. येताना मी धरली या, लय टोचली काटे.
मला आज ते लगेच बसलोय बाबा.
इकडे काय वाजतंय ग मम्मी?
अरे तिकडं ते मिशन आहे ऊसाची.
कसली तर असती मिशन?
ऊसातली हो बाय.
मी तर बघितली ना अजून, दिसली नाही ती.
जाळीचे ट्रॅक्टर आहेत का? जाळीचे जाळीचे ट्रॅक्टर असतात का त्यात असे म्हणजे कांड्या कांड्या केल्यासारखं भरून आणते तर ती मिशन आहे.
हा. इकडे ये ना वाटतं अलीकडे आता.
हम्म.
उन्हातच तुला इकडे घ्यायचा पाहिजे होता.
हो, आता सावलीच इकडे येते.
राहू दे, लिंब तर लय दाट आहे.
दाट सावली ठेवलंय ना पसारा. थैली थैली सावली.
हो, बराबर खडती रे मिशन, बराबर खडती. हा.
पडलेल्या ऊसात नसेल ती मिशन चलत, उभी ऊसात.
याला म्हणजे बॅबीला बी तरी बी खाल्लं खाली सोडती.
आला बाई.
हा. नाही बाय, ते वाड्यात असलं सगळं भुगा पलीकडे पडतोय.
हम्म.
आम्ही येताना बघितलं ना मग गेलतो तिकडं.
हम्म. नाही पण खाल्लं पाड्याला उचल घेतच नाही.
खाली पडलेलं दिसत नव्हतं सगळं, असं पाचट निर्मळ दिसतंय इकडे सर, जिथून मिशन चालते तिकडून सगळं निर्मळ दिसतंय.
एक नाही तितक्या पण
इकडं पडलेले असते ना. आम्ही लय पळपळ आलो तिच्यापासून लय गेलो.
येड्या बाबा राहते काय. आपण समजा समजा थोडक्यात हे करा ना, आपण जेसीबीने खड्डे खांदाय जातो ना, हा आपण ह्याचे पिलरचे खड्डे बी कॉलमचे खड्डे तयार ना, हा ते कुंकड बीच किती ना आणि माणसाने खण द्या चौकोपरी बरोबर खणते ना, रुपया आठाने त्याला जास्त जाऊ द्या ना, पुन्हा
हम्म. हो ना. हो.
हा.
नाव सरायचं अजून
नाही पण हाताने ना त्या मिशनीने फरकच आहे ना थोडा.
कसं
मिशनीनं पटकन होतंय.
ते त्याने हा लवकर होतंय लवकर.
काय होत लवकर तर नाही व सांगत मी.
साईडचं काने कोपरे निघत नाहीत ना नीट.
आणि पुन्हा ते कुंकड बी खांद्याला राहत ते उलट आपल्याला मटेरियल भरायला त्रास करतय ते, आणि आपण खांद्याला राहते ते भरायला त्रास करीत नाही.
हम्म.
हम्म.
मग ते मापाचं खणतो आपण आणि ते मापाचं होत आणि
हम्म.
पण माणसं पैशाचा विचार करतात ना.
ते पैशाचा विचार करीत नाहीत, लुस्कानीचा विचार करायला पाहिजे.
कामाचा पटकन होण्याचा विचार करते ते.
पैशाचा
ओके मग तेच की त्यांना वाटत असेल पटकन होतंय पुन्हा हे इथवर आलंय.
पटकन होतच नाही. डोबळ्याला एक माणूस लागू द्या, चार माणसं जर लावले ना एका एका डोबळ्याला एक एक माणूस. हा हा आता समजा आपल्या 2-3 दिवसांनी आपल्या डोबळे भरायचे, तर तुम्ही आज खांदाय चालू करा. आता तुम्ही नाशिकला आहे ना, तुम्ही कुठेही जा मिशन लावितच नाही तर पुरे वडऱ्याच्या हाताने खडे खांदलेले
तिकडं माणसाच्याच हाताने घेत.
अजिबात. तिथे तर कमी पैशावाले बिल्डर ते,
हो ना, पण पैसे जिथं कमी आता हे मिसनीला म्हणत असते ना पैसे कमी जाते ते ऊस तोडीवाल्याला द्यायच्या ऐवजी तिकडं कमी जातात असं त्यांचा विचार असेल.
तर ते काय म्हणते तर हिने खणलं हे कुंकड बी याला बळवणी खणतंय.
आणि पुन्हा मग ते माती जास्त निघती तर निघती आणि पुन्हा हे कुंकडी बी खांदले ते पुन्हा त्याचं होत नाही ना बरोबर काम. तर ते डोबळे सगळे वडऱ्याच्या हाताने खांदते, आखणी करून ठेवते तर आणि त्यांचं कामच ते डोबळे खांदायचं.
पाचपुरला इतक्या मिशनी आल्या त्या बंद करून टाकल्या शेतकऱ्यांनी.
आता मध्ये बघ ना, आता टिपरं बघितल्या कसं दिसतंय.
हो.
पडत असते ते उडत येतात. आम्ही लय भिवून पळून आलो ते टिपरे उडायलेले बघून.
का अजून दहा दहा तोडल्या की फुल होती ट्रॉली. हा.
ते आपले
हं.
तिकडं लय पडलेलं आहे म्हणे आयचं ना गवत, तिकडं तरी नाही एवढं.
नाही नाही, आम्हाला बी होतं ना. आणि बाप आपल्याला नव्हतं वय तरी येडत होते की वाळले खट.
आणि आणि त्या ह्याच्यापासून थोडं पुढं येऊस तर आहे बघा, पडलेलंच आहे आणि गवत आहे तसलं.
आता
एकदा झालेलं मशीन संग हे होतं, घाणा घातला होता.
नाही पण ऊस चांगला होता ना रे.
वाढच नाही, काय करायचं?
हा, वाळलं साळलं कसलं का आता.
पाला रटावून उरकाता उरकाना.
ऊस चांगला आहे, पण ते दोन डामके कसले आहे खाल्ले आणि वरले?
त्याला फुकून द्यायला लावायचं.
पण खाल्लं त्या लय
मशीन तुझी
नाहीत फुके तिथले लोक.
नाही. हे देईन फुकून त्याला बळजबरी केली तर.
हा, हे फुकून द्यायला लावायचं, ती हाणूच ना त्याला काय पाहिजे.
ते इथंच आहे की.
गुडघ्या केलंच.
पण लय वजनदार आहे ते.
वजनदार आहे, पण ते
मग काय इळात आपल्या दोन टन तुटत नाही ते.
तुम्ही मधात जाऊन बघा ना, मधात
बांधणं आणि हे.
आ
अंगठ्या ऊस आहे मधात, तुम्हाला कडीनच आहे मोठायला मधात जा.
हा. अहो, ते पैसे वाढवून देतो म्हणला नाही तर.
450 म्हणायला
नाही हो ना, ते त्या दिवशीच म्हणलं नाही हे तर तुम्हाला भाव आलं देतो.
याला किती आहे? त्याला काय 30 रुपये वाढ.
भाव आला देतो म्हणला ना त्याला. मग काय आपला 10-5 रुपये दोन चार किती त्याला.
उरपाटी पळताना ते मागं सुद्धा बघत नाही माणूस. काय अशी पुढे बघूनच मागं पळते, बघ बघत पळते. हो, इकडल्या साईडनं असं सगळंच राहते.
काय साताऱ्याचा माणूस त्याच्या मागं लागलाय मिशनीवाल्याच्या. तो ही पिढा त्याच्या भावाने घेतलं करून आणि सर्व ऊस दिसायला म्हणजे खाली पडलेला. त्या भावावर बी धावायला आणि त्या मिशनीवाल्याने मिशन सोडून गेला. पुन्हा फिरून त्या गावात आलाच नाही. मला ही पिढ्या ही पिढ्या पिली लय लोक होती तिथं त्या तिली आणि तो का 100 एकर जमीन आहे.
मग आता रातला दिवस ते कष्ट करते तर
दोघच भाऊ इथं वाहिलं नाहीत काय नाहीत, मथारे झालेले ते.
नाहीत व्हायला राहत तिकडले लोक.
हा न त्यांना ते त्या एकाला इथं 9 पोरं आणि एकाला इथं 8 पोरं. आणि पोरं बी मोठाले बरं का, लेकरू वाळे सगळे. तर त्या बापाच्या हातात व्यवहार आहे.
आपण
ते म्हातारा असं गरम झालं त्या ह्याच्यावर मिशनीवाल्यावर.
आमचा भाऊ संग होतो तेव्हा एवढं.
ते म्हणलं लेकरासारखं आम्ही सांभाळायला, तो कसं केलंस असं निम्म खाली ठेवलंस, ही येशील का तू आता तुकडे.
काय म्हणला, तिकडे किती राहिले अजून?
काय एक काकडी म्हणतो आता राहिली काय की मला आधी बघत येते कोण खालून.
हा हा.
कोणत्या तुझ्या खुनानं राहिली तर तोडून घेतो.
तोडून घेतो बाबा म्हणा, तसं काय नाही.
पलीकडून पलीकडे तिकडे होय. त्या पलीकडे
तोड
नाही राहिली पण त्याच्या विचारानं राहिली असली तर म्हणलं सांग पुन्हा आम्ही
तिकडे वाडे हाणून आणले त्यांनी अण्णांनी.
तोडून घेतो आम्ही, तोडून घेतो, तू काय काळजी
तोडतो. ए
अण्णांनी त्या
करू.
चला उठा.
दोन दोघं जण
काय, चला, धाय धाय तिकडे.
चला घंटाभर हाणू, चला चला.
तिकडल्या वाड्यानं आण नका.
चला.